मायला मालक नाही तर घेतो चारून ह्या रानात. मस्त हरभरे, हरभऱ्याच्या शेंगा सोंगायला आता मस्त शेळ्या. मालक नाही तर घालतोय शेळ्या. लपून लपून चारायचे आपलं कुठं बी.
कुणी रे फोकणीचं माझ्या रानात शेळ्या चारायले? हरभऱ्याचं याचाच राहिले इथं. कोणाच्या आहेत रे शेळ्या ह्या? न विचारता कसं काय आणलं तो इथं? हरभर हे करायचे राहिले, तू कसं काय शेळ्या चारायला इथं? तुला कोण आण म्हणलं इथं?
हरभरं काढलं की हो, हरभरं काढलं म्हणून आणल्या मी शेळ्या इथं. इथं कुठं घाटे काहीच नाही ना हो. सगळं शाट झालं सगळं. मला वाटलं पाहायला तुम्ही सर्व म्हणून घातल्या मी शेळ्या.
विचारून चारायची काय पद्धत गीत काय तर काय का नाही तुला? डायरेक्ट शेळ्या हे घालतो तू. हरभरं का हे करायचं राहिलं, तू कसं काय आणले शेळ्याच? कसं काय आणले तू मला सांग. हा, शेळ्या कसं काय आणले तू इथं?
हो, हरभरं कापलेलं हे दिसलं इथं, घाटे हे काहीच नाही म्हणून आणलं मी. मी का थोडा मुद्दाम आणलंय तुमच्या ह्याच्यात का हरभरा आहे रानात का मुद्दाम थोडं घातलं मी तुमच्या रानात?
हो, तर तू मला विचारायला पाहिजे होतं एकदा. हे घाटे हे याचाच राहिले, किती घाटे येतं चट शेळ्यानं खाल्ली तुपली. आता आता याचं नुकसानीचं कसं करायचं आता? ते तू का भरपून तू नुकसानी भरपून दे मला. काय सांगू नको, नुकसानी भरपून दे.
मालक, मी कुठं गरीब माणूस आहे हो मालक, मी कुठून भरपाई देऊ? शेळ्यानं खाल्लं ते का माणसानं थोडं खाल्लं मालक? खाली राणे म्हणून मी चारल्या मालक. ते काय थोडं माणसानं गिसाने कोणी थोडं खाल्लंय, शेळ्यानंच खाल्लंय. जाऊ दे किंवा मालक, नेतो आता बाहेर जातो, जाऊ दे, आणीत नाही उद्यापासून आणत नाही, सोडा एवढं वेळ.
दुसऱ्या बार येशील तर तंगडं तोडून पाय तू आता इकडं. विचारल्याशिवाय कतई राहणार शेळ्या घालायच्या नाही माझ्या. शेळ्या कतई आणायच्या नाही इकडं. जोपर्यंत मी म्हणत नाही तोपर्यंत शेळ्या कतई आणायच्या नाही बघ इकडं. आणल्याचं बघ मग म्हणशील इकडं. एक लाताडच घालीन पाय तुला, नाही तर आणशील तर.
काहीच नाही रानात ह्या, पण काय आता आपण गरीब माणसं, गरीब माणसाला कोणी बी हे करतंय. सट कापून नेले हरभरे येचून नेले तरी बी लोक काय चारू देईना शेळ्या. गरिबी अवघड असते राव. थांब, तुला बेट्या एखादी तुया उभ्या धनातच घालतो शेळ्या रातच्या आणून बघतो. तू नाही उभ्या शेळ्याच्यात शेळ्या घालीन ना तर बघ मग मी आता एवढ्या वेळेस आता मी बी जाऊ देतो तुला, गरीब माणूस आहे. ए चला तिकडे आता दुसरीकडे नेतो तुम्हाला. हर्र, चल हर्र, हर, चल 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 हर्र. मायला आज बली नाही आलं गड्या शेळ्या घेऊन. बली कोणीकडे गेलं? बली दुसरीकडे गेलं काय मला झुंगारा देऊन शेळ्या चारायला? बलीला कुठंतरी खळं गवसलं चारायला बली. मायला मला जर कुठं सापडलं तर मी बलीला फोन करतो. बली आज मला फोन नाही काहीच नाही. असं आहे का? बलीला दाखवतो होतो. लयच ऊन आहे राव लका, लयच ऊन लागायले आज.
काय रे पोऱ्या, बली नाही आला आज तुझा दोस्त? बली कुणीकडे गेला शेळ्या घेऊन आज?
कुठं गेलं का नो बली आज झुंगारा देऊन? मला म्हणला यालो यालो, दुसरीकडेच गेलं शेळ्या घेऊन.
तिकडं बालभाऊच्या तिकडे गेलो तू चारूला शेळ्या आता बघितलं मी. तू नाही गेला त्याच्यासोबत? तुला म्हणलं नाही काय ते तिकडं आहे म्हणून तुला?
नाही ना राव, बली लय चालू माणूस. बलीला वाटलं शेळ्या खाऊन घ्या आणि एकाच वेळात आपल्याला 2 दिवस चारायला होईल.
हो, तसं आहे, बली लय चाबर आहे. मला माहिती आहे ना बली कसं येतं, लय चाबर आहे बली. चालू आहे बली. पोरं आपल्या तिकडं जाय, तिकडे माळाकडं आपलं रान खुलं झालं कापसाचं, तिकडे घेऊन जा उद्या शेळ्या. आणि चार शेळ्या एक दोन दिवस जरा बसू ती जरा, शेण खत हे होते जरा, 4-5 दिवस चार.
हो, नेतो नेतो, उद्यापासून नेतो तिकडे. बलीला म्हणतच नाही आता. बलीनं माया संग धोका करायला लाग बली. आता बलीला मी नेत नाही उद्या, मीच चारतो 2-3 दिवस, तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
चल, मी येतो, मला बाजारला जायचंय. चार मग उद्यापासून तिकडे शेळ्या आपल्या तिकडं.
हो हो, बिंदास राहा, उद्या तुमच्या तिकडेच आता. चला, सावलीला दर्शक नेतो शाळेला, लय ऊन लागेल, पाणी गिनी पाहतो न सावलीला आराम करतो जरा आता. आराम करतो जरसं आता गार सावलीला, लय ऊन लागू लागलं तिथं. लय माय घाल्या शेळ्याने तर सावलीला बसायचं तर आता पळायला मग लहा लहा करू लागल्या माय घाले. जरसं बसायचं ना सावलीला, माणसाला बसू देत नाही त्या बारडावर. लयच खटगुल जात असती शेळ्याची, माणसाला बसू देईना बाबा ही बारडावरी. अरे, बस नाही बारडावरी इथंच, तिकडं कुठं चालली? बसू दे ना मला जरसक. मायला तू हे, चल ए, होय तिकडे चल. अरे चल ना येंट ओके, सावलीला बस चल.